सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा।
विजय जकातदार, इथं बसलेले प्रमुख पाहुणे आणि किरण ताई, काने सर, पाटकर सर, तुमचे सदाशिव शालिग्राम सर, त्यानंतर दादा शेवाळे सर, शिल्पा अग्निहोत्री आणि या प्रिया मालवणकर, या सगळ्यांना वंदन करतो. अतिशय चांगला कार्यक्रम हा झालेला आहे. खरं वास्तविक हा कार्यक्रम होईल का नाही याबद्दल शंकाच होती सगळ्यांना, कारण परिस्थितीच अशी होती की कार्यक्रम होतोय की नाही. नंदकिशोर जकातदारांची जिद्द आणि त्यांच्यामध्ये असलेला एक जोश ज्याला म्हणू तो फार मोठा होता. त्यामुळं हा कार्यक्रम 3-4 दिवसापूर्वीच अगोदर ठरला. या खरं वास्तविक 2च दिवसात ठरला आणि या 2 दिवसाच्या ह्याच्यामध्ये त्यांनी एवढं हे सगळं उभं केलं आणि एवढ्या लोकांना पुरस्कार सगळे देण्यात आले. आता या संस्थेची जी स्थापना आहे ऑक्टोबर 95 साठी झालेली आहे. ऑक्टोबर 95ला वराहमिहिर ज्योतिष मंडळाची ही सरकारमान्य संस्था आहे. त्यामुळे या संस्थेच्या सर्टिफिकेटला खूप महत्त्व मानलं जातं किंवा मानतात. तसं बघायला गेलं तर त्यांच्या वडिलांनी श्रीकृष्ण आनंद जकातदारांनी ही संस्था 1958 साली सुरू केली. तिथं त्या काळात फक्त शिक्षणच होतं. मग 1963 सालापासून त्यांनी सर्टिफिकेट कोर्सेस सुरू केले आणि लोकांच्यापर्यंत ते पोहोचवण्याचा प्रयत्न केला. माझा जर विचार मी करीन तर असा होतो की मी एका खेडेगावी बँकेमध्ये नोकरीला होतो आणि मी सहज पुण्यात आलो. त्यावेळेला मला जकातदारांची ओळख झाली. त्यांनी मला सांगितलं, तू अभ्यास कर, तुला नोट्स पाठवतो. आणि मी अभ्यास सुरू केला आणि 1975 साली त्यांची त्या काळातली ज्योतिष प्रवीण परीक्षा मी दिली. आता ऑक्टोबर 75ची परीक्षा आणि आजचं ऑक्टोबर 25, 50 वर्ष झाली मी या संस्थेमध्ये हे केलेलं आहे. आज पूर्ण झाली ती.
आणि विशेष करून मी पण ह्यांचे जेवढे जेवढे पुरस्कार आहेत, त्यांचे मानाचे पुरस्कार, ते मला योगायोगाने मिळाले, माझ्या चिकाटीमुळे मिळाले. तर मी संपवतो आता 2-2 मिनिटात. हा. अच्छा, तर हे जे आहे हे सगळं केलं. आता दादांच्या आठवणीतले एक 2-3 आठवणी असे आहेत की त्या कालामध्ये त्यांच्या ओळखाबोळ स्पर्धा असायच्या, पण नंतर वेगवेगळ्या लोकांचे हे असायचे, त्यांना गुच्छ वगैरे जास्त.
तर नंदा अशा अनेक करामती करत असतात आणि त्या प्रेरणादायी असतात. आत्ता लाडकर सर म्हणले की सगळ्यातनं प्रेरणा मिळत असते. त्यामुळे किरण साळी आज जर आले नसते तर त्यांना एखादी प्रेरणा कदाचित मिळाली नसती. त्यामुळे आज त्यांनी अशा चांगल्या कार्यक्रमाला आल्यामुळे समाजात ज्योतिषाकडे सुद्धा राजकारणी जातात, सगळे जातात, हे त्यांना आज कळलं असेल. पुन्हा असं म्हणू नका की मला त्यातलं येत नाही, अरे मी विश्वास ठेवतो असं तुम्हाला म्हणत म्हणत तिथली पण मतं मिळवता यायला पाहिजेत, कारण राजकारण्यांसाठी मतं फार महत्वाची असतात. कारण जर चांगला उमेदवार दिला गेला तरच चांगलं कार्य करताना दिसतं. आज एकनाथजी शिंदे खूप चांगलं कार्य करतायत, त्यांच्यासाठी निश्चितच साळींसाठी ते एक आदर्श आहेत. कदाचित उद्याचे साळी हे त्या पदापर्यंत पोहोचतील असं आपण म्हणू शकतो. पण आजची नंदाची आठवण त्यावेळेला निश्चित ठेवा की <laughs> आपण या माध्यमातून पुढे गेलो. तर
शास्त्राविषयी सांगायचं म्हणजे अनेक प्रवाह आहेत, अनेकांचे विचार आहेत, प्रत्येकाचे विचार त्याच्यापाशी. पण ज्योतिषशास्त्र काय मदत करतं तुम्हाला, थोडक्यात आणि टू the point सांगायचं म्हणजे ज्योतिषशास्त्र तुम्हाला अनेक निर्णयांसाठी मार्गदर्शन करतं. भले तो विवाह असो, करिअर असो, किंवा आर्थिक विवंचना असो, किंवा आर्थिक विवंचनेतून बाहेर पडायचं असो, भरभराट असो, या निर्णयासाठी मार्गदर्शन करतं हे ज्योतिषशास्त्र. भविष्यातील घटनांचा अंदाज हे ज्योतिषशास्त्र आपल्याला सांगतं. तुमच्या आयुष्यात पुढं काही चढ उतार होणार आहेत का हे ज्योतिषशास्त्र सांगतं. भविष्यात वर्तमानात येणाऱ्या आव्हानांसाठी काही आव्हानं असतील, जे तज्ञ असतील त्यांना समज, त्या आव्हानांसाठी तयार राहण्यासाठी जी मानसिकता लागते ती मानसिकता आज ज्योतिषशास्त्र तुमच्यामध्ये ते सांगून एक खंबीरपणाने एक तुम्ही त्या गोष्टीला तयार राहा, हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला त्याकरता मदत करतं.
महत्वाची गोष्ट आहे किरण, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला कुठला ना कुठला तरी आधार लागतो. भले मी तुमच्याबरोबर आहे एवढं म्हणलं तरी आधार भास होतो. हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला एक आध्यात्मिक, एक मानसिक आधार देण्याचं काम निश्चितपणाने करतं. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये कठीण काळ येतो का? Answer is yes. सरळ वाटेवरनं चालणं फार सोपं असतं मित्रांनो, पण ज्या वेळेला मजा कशात असते, सरळ वाटेवरून चालण्यात मजा नसते. ज्या वेळेला ही पायवाट वेगळी वेगळी होते, दगड धोंडे, माती, नदी, समुद्र, कडा हे ज्या वेळेला येतात तुम्हाला ते ओलांडून जायची क्षमता ज्या वेळेला येते आणि तुम्ही ओलांडून जाऊन यशप्राप्ती करता, ते महत्वाचं असतं असं मी नमूद करू इच्छितो. ते सांगण्याचं काम, मार्गदर्शन करण्याचं काम हे ज्योतिषशास्त्र करतं, हे मी आवर्जून तुम्हाला सांगू इच्छितो. कठीण काळामध्ये कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते नंदकिशोर श्रीकृष्ण जकातदार, विजय श्रीकृष्ण जकातदार, त्यांचे सर्व पदाधिकारी,
काय म्हणतो? काय म्हणतो? तू पण शिकतो का?
आमचे दादा, आमचे जुने स्नेही, जे आमच्या महाराष्ट्र साहित्य परिषदेमध्ये उपाध्यक्ष म्हणून 15 वर्ष होते, ते आमचे 17 दादा शेवाळे,
मग जाऊ का इकडे?
उपस्थित मान्यवर, आमचे मित्र किरण साळी आणि उपस्थित आणि सर्व पुरस्कारार्थी. किरण बद्दल बोलायचं तर खरोखर डाऊन टू अर्थ माणूस आहे आणि जे चीफ मिनिस्टर आहेत आताचे डेप्युटी चीफ मिनिस्टर शिंदे साहेब, ते अतिशय डाऊन टू अर्थ आहे. त्याचं कारण असं, किरण तुमचा तर दररोजचा संबंध आहे, पण पहिले चीफ मिनिस्टर जे साहित्य परिषदेत आले होते, तो लक्षात असेल तुझ्या, त्यांनाच नंतर तू घेऊन गेला होतास. त्यावेळेला छान गप्पा झाल्या होत्या. आणि दिल्लीला आज महाराष्ट्र साहित्य परिषदे जी आद्य संस्था आहे 120 वर्षापूर्वी, त्याच्या आम्ही कार्यवाह आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ जे आता साताऱ्याला साहित्य संमेलन होणार आहे, आम्ही आता दिल्लीला पण झालं, त्याचा मी विश्वस्त आहे महामंडळाचा. आणि दिल्लीलाही सरांची गाठ पडली, जवळजवळ समोर असे 2-4 तास सहज गप्पा होतात. आणि आता आमच्याकडं 99 100 101 साहित्य संमेलनाचं आयोजन असल्या कारणानं दादाला माहिती आहे, आमची वारंवार सगळ्यांची गाठभेट होत राहणार. पण अत्यंत डाऊन टू अर्थ, मितभाषी, कार्यक्षम असा माणूस आहे, याबद्दल वाद नाही. आणि तसाच किरण आहे, त्यामुळे किरणची आणि कोणाची मैत्री सहज होते. आज या कार्यक्रमात पहिलं मला बोलवलं, जकातदार साहेबांनी सांगितलं की माझं आपण भाषण ऐकलं वदाभट सरांच्या कार्यक्रमामध्ये. वदाभट सरांचे माझे फार जुने संबंध, सर्वांचे जुने संबंध आहेत, कारण ज्योतिष अनेक शास्त्र आहेत, त्यापैकी ज्योतिष एक शास्त्र आहे. It is a science, it is a history असं आहे. It is a study. प्रत्येक गोष्टीला एक अभ्यास असतो. ज्योतिष भले वेगवेगळे असे ना का, हस्त कोणी हात बघतं, कोणी चेहरा असो, पंचांग असो किंवा पत्रिका असो, पण काहीतरी अभ्यास केल्याशिवाय माणूस तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे ज्योतिष हे शास्त्र आहे हे नक्की. आज
आणि ॲडव्होकेट मालतीताई, त्याचबरोबर समोर असलेले सर्व बंधू भगिनींनो, खरं म्हणजे वंदनीय शिवसेना प्रमुखांचं मी एक शिवसैनिक. शिवसेना प्रमुखांनी कायम शिकवलं की देव, देश आणि धर्मासाठी काम कर आणि प्रामाणिक काम कर. 80% समाजकारण, 20% राजकारण कर. त्याचा एक पाईक म्हणून, सैनिक म्हणून मी आपल्या ह्या भागात युवा सेनेच्या गरवारे महाविद्यालयापासून वयाच्या 16 वर्षापासून आजपर्यंत एक पक्ष एक झेंडा अशी माझी ओळख आहे. आज राज्याचा युवा सेनेचा सचिव असून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर आम्ही काम करतो. काम करत असताना महाराष्ट्रातील 36 जिल्हे, 48 लोकसभा, 288 विधानसभामध्ये जाण्याचा योग येतो. त्या ठिकाणी नागरिकांशी बोलण्याचा आम्हाला लाभ मिळतो. माझ्या कार्यालयामध्ये जकातकर साहेब आणि ताई आल्या आणि त्यांनी मला आग्रहाचं निमंत्रण दिलं की तुम्ही या कार्यक्रमाला या. मी त्यांना एवढंच सांगितलं की ताई, मला ज्योतिषशास्त्र असा काही खास मी कधी मला हात दाखवला नाही आजपर्यंत, कधी कुठल्याही म्हणजे कुठल्याही प्रकारे अशा गोष्टींना मी मानतो, मी श्रद्धा ठेवणारा माणूस आहे, पण अंधश्रद्धा मी कधीच कशावरती मानत नाही. त्यांनी मला समजून सांगितलं आणि त्यांचा अभ्यास सांगितला. त्यांच्या अभ्यासाला आणि त्यांच्या कर्तृत्वाला मी प्रभावित होऊन या ठिकाणी या कार्यक्रमाला आलो. पुस्तक प्रदर्शनाचा फर्ग्युसन रस्त्यावर कार्यक्रम होता फर्ग्युसन कॉलेजमध्ये, तो संपला आणि पहिला इथं आलो. आपण सर्वांना भेटलो, तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी इथं आलो. भविष्यात माझ्याकडनं कुठलंही सहकार्य आपल्या संस्थेला, मंडळाला लागेल तर मी नक्कीच ते शब्द देतो या ठिकाणी की ते पूर्ण करेन. आपल्या सर्वांना माहितीसाठी माझं इथंच पलीकडं नवीन जनसंपर्क कार्यालय, कधीही कुठलेही प्रश्न 24/7 मी तुमच्यासाठी अवेलेबल राहील. कुठलंही काम सांगा, शासनातलं सांगा, प्रशासनातलं सांगा, पोलीस विभागातलं सांगा, मी नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करेन. एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो आणि मंडळाला हार्दिक शुभेच्छा देतो. कधीही कुठलंही सहकार्य लागेल तर मला नक्की आवाज द्या. एक स्वयंसेवक म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून मी तुमच्या बरोबर आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर प्रथमेश महेश क्षीरसागर, ज्योतिष विशारद. ज्योतिर्विद्या वाचस्पती होणार, पण केबी मध्ये सुद्धा आज सांगलीचे आहेत, त्यांनी
यांचा फोटो वगैरे.
यानंतर ज्योतिर्विद्या वाचस्पतीमध्ये 100 कुंडल्यांचा अभ्यास करून प्रबंध सादर केला जातो आणि त्यांनी वैवाहिक जीवनावरती 100 कुंडल्यांचं विश्लेषण करून ही पदवी प्राप्त केलेली आहे. जोरदार टाळ्या यांच्यासाठी.
इंदोर स्थित माझे गुरुवर्य सद्गुरू अण्णा महाराज यांच्या चरणी लीन होते. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि आपण सगळे यांच्या प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळे आज हा बृहन महाराष्ट्र ज्योतिष मंडळ आणि फलज्योतिष अभ्यास मंडळाचा चौथा पुरस्कार मी घेत आहे. यापूर्वी दोनदा महिला ज्योतिषी पुरस्कार, उत्कृष्ट वक्ता पुरस्कार मला मिळालेला आहे आणि कार्यगौरव हा चौथा पुरस्कार आहे. मी जी वाटचाल केलेली आहे त्या वाटचालीमध्ये माननीय विजय जकातदार, नंदकिशोर जकातदार, मालती शर्मा आणि आमचे शेवाळे दादा यांचा मोलाचा वाटा आहे. खूप त्यांनी मला प्रोत्साहन दिलं, त्या प्रोत्साहनामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकले. आणि दुसरी एक आनंदाची आणि महत्त्वाची मी बाब सांगते, माननीय उदयराज सानेंच्या समोर हा पुरस्कार घेण्याचा योग मला आला, हा सुयोग आहे. कारण मी कॉलेजला असताना त्यांचे ग्रंथ वाचत होते, प्लुटो एक अभ्यास आणि मेडिको ॲस्ट्रॉलॉजी हे दोन ग्रंथ मी 13वी ते 14वीत असताना त्यांचं वाचलेले आहेत आणि माझ्या ते संग्रही आहेत. अशा ऋषितुल्य, ते खूप मोठे आध्यात्मिक व्यक्ती आहेत, मला माहिती आहे. त्यांच्या ग्रंथ वाचून मी ज्योतिषाचा अभ्यास केला. त्यांच्या पुढ्यामध्ये, त्यांच्या उपस्थितीमध्ये पुरस्कार घेणं ही फार मोठी गोष्ट असते. जयश्रीताई पण आहेत आमच्या, लहानपणापासून 21 वर्षापासून त्यांची भाषणं मी ऐकत आलेली आहे. मोठं योगदान आहे त्यांचं. या ताई आहेत आमच्या, शिल्पाताई, त्यांच्या कार्यक्रमाला पण मी गेले होते. छान करतात सगळे. आमच्या सुनीता साने माझ्या सल्लागार आहेत, सगळं मला मार्गदर्शन करत असतात सगळ्या अधिवेशनांसाठी. चांगल्या शाळीग्राम सर आहे. आणि माफी मागते मी, कारण मी औरंगाबादवरून आले, अधिवेशनाच्या तयारीसाठी गेलेले आणि इतकं रस्त्यांचं डायव्हर्शन, याला येरवड्याला जावं लागलं, तिकडनं मी आले, नाही तर 6:30ला मी पोचले असते. त्यामुळे माफी मागते. नेहमी कुठल्याही कार्यक्रमात मी एकटाच आधी जाते.
तुल्य आमच्या लेकीला कार्यगौरव पुरस्कार देताना आम्हाला खरंच खूप आनंद होतोय.
बघा नीट बघा, अंकल सगळे येऊ द्या.
ग्रंथ लवकरच प्रसिद्ध होणार आहे. राजकीय पत्रकार, ज्योतिषी, उपासना मार्गदर्शक म्हणून अनेक पुरस्कारांनी सन्मानित. सध्या ज्योतिष समुपदेशक आणि उपासना मार्गदर्शक व वास्तुतज्ञ आहेत. देवालयांची वास्तुनिर्मिती श्री कैलासवासी महादेवशास्त्री जोशी आद्यगुरू, ज्यांनी उपासना, मुद्राशास्त्र, वास्तुशास्त्र, अंगलक्षणशास्त्र हे विषय त्यांना शिकवले. कैलासवासी दादा हसबनीस, कैलासवासी उदय बापट, माननीय दगा सावंत यांच्याकडून कृष्णमूर्ती ज्योतिष पद्धतीचे अध्ययन केले. फलज्योतिष, रत्नशास्त्र, हस्तसामुद्रिक शास्त्राचा अभ्यासही त्यांनी केलेला आहे. भारतातील विविध ज्योतिष संमेलनामध्ये सक्रिय सहभाग, उत्कृष्ट वक्त्या. सध्या ज्योतिष, वास्तू व उपासनाच्या विविध विषयांवरती त्यांचं लेखन सुरू आहे आणि धार्मिक प्रकाशन संस्था यांचे ग्रंथ प्रकाशित करतात. 25 पुस्तकांचं लेखन ही सामान्य गोष्ट नाही आहे. आज या हरहुन्नरी पत्रकार तसेच ज्योतिष, अध्यात्म आणि उपासना या माध्यमातून या आमच्या लाडक्या लेकीने आज कारकीर्द खरोखरी घडवली. स्पष्ट वक्ता हा तिचा स्वतःचा अंगी बाळगलेला गुण आहे आणि तिचा खासियत म्हणजे ती आता ज्याप्रमाणे आपल्याकडे गुरुवर्य नंदकिशोर जकातदार, पंडित विजय जकातदार जसे निःशुल्क अधिवेशनं घेतात, तसे या निःशुल्क अधिवेशनं आज आपल्याला व्हॉट्सअपमधनं दिसतं. आगामी तिची निःशुल्क अधिवेशनं औरंगाबाद आणि डिसेंबरमध्ये सांगली येथे होणार आहे. अशा
पुरस्काराचं
मी आभार मानते जकातदार बंधू म्हणजे विजय जकातदार सर आणि नंदकिशोर जकातदार सर यांचे आभार मानते आणि मी माझ्या मनोगताला सुरुवात करते. ज्या वेळेस मी ज्योतिष क्षेत्रामध्ये आले त्यावेळेस प्रथम मी माझं तोडकं मोडकं भाषण जे दिलं ते बृहन महाराष्ट्र ज्योतिष व्यासपीठावरच दिलं. आष्टेकर सरांनी मला प्रवृत्त केलं, अगदी आयत्या वेळेस सांगितलं आणि माझी काहीही तयारी नसताना सुद्धा जकातदार सरांनी मला तिथे व्याख्यान द्यायला प्रवृत्त केलं आणि माझी वाटचाल तिथपासून सुरू झाली. त्यानंतर 2014 साली मला महिला ज्योतिषी पुरस्कार बृहन महाराष्ट्र ज्योतिष व्यासपीठावरच मिळाला आणि 2023 साली मंदाश्री पुरस्कार हा सुद्धा याच व्यासपीठावर मला मिळालेला आहे. 2011 साली मी आदिशक्ती ज्योतिर्विद्यालय ही संस्था स्थापन केली आणि खरं म्हणजे विषय आष्टेकर सरांनी मला माझ्यातला शिक्षक घडवला आणि नंतर मला जे सगळे विद्यार्थी जॉईन झाले त्यांनी माझ्यातला शिक्षक हा जागवला, कायम जागृत ठेवला. तर अशी ही जी आदिशक्ती ज्योतिर्विद्यालयाची वाटचाल आहे, तर माझी संस्था तसं पाहिलं तर खूप छोटी आहे, म्हणजे असं काही पुरस्कार वगैरे मिळण्या इतपत काही मोठी संस्था माझी नाही आहे, पण तरीसुद्धा ह्यांनी मला इथं बोलावून हा सन्मान दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. दुसरी गोष्ट म्हणजे की आजचा हा जो माझा सन्मान आहे, हा सन्मान माझे आज विद्यार्थी इथे हजर आहेत, तर आदिशक्ती ज्योतिर्विद्यालय संस्था ही संस्था नाही आहे, त्या संस्थेमध्ये विद्यार्थी शिकतायत म्हणून ती संस्था आहे. तर मी आता इथे म्हणजे वेळ नाहीये म्हणून पण मी माझ्या विद्यार्थ्यांना म्हणेन की हा जो सन्मान आहे हा तुमचा सन्मान आहे. तर आज जे विद्यार्थी इथे हजर आहेत त्यांनी उभं राहावं आणि त्यांना मी सांगते की बरोबर बरेचसे ज्योतिषी विद्यार्थी म्हणून हजर आहेत.
अभिनंदन शिल्पाताईंचं, खरोखरी अभिनंदन.
अरे नाही रे.
ते
प्रमोद, एक मिनिट थांब.
अरे मी कुठे जाणार आहे दादा?
नाही पण ते प्रसंग जाईल ना.
प्रसंग जाऊ देऊ नका.
ती शाल नीट घाला. यांच्या मिसेसच्या यांच्यावर नीट शाल घाला तिकडनं. हा, बस. आता हे
बघा इकडे.
तर फोटो येणार आहे ना मासिकामध्ये, मग नको का व्यवस्थित फोटो?
जो भारत देश को करता हो प्यार, वो News jay bharat Pune को कैसे करे इनकार. News jay bharat पुणेमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कृपया ही माहिती आणि सूचना काळजीपूर्वक वाचावी ही नम्र विनंती. धन्यवाद. जय भारत.